हॅलो फ्रेंड्स, मी भावना, माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आठ फेब्रुवारी रोजी गजानन महाराज यांचा prakat din आहे. गजानन महाराज हे स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य होते. त्यामुळे जेव्हा आपण गजानन महाराजांची सेवा करणार, म्हणजे जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांची एखाद्या शिष्याची सेवा करतो, त्यानंतर आपल्याला महाराजांचा म्हणजे गजानन महाराजांचा आशीर्वाद तर प्राप्त होणारच आहे, परंतु त्यासोबत आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होणार आहे. तर आपल्याला गजानन महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. शेगावचे गजानन महाराज यांनी सामान्य माणसाला अध्यात्माचा मार्ग दाखवला. विविध प्रकारच्या त्यांनी लीला केल्या. अहंकार, भीती, आजार, रोग, राई यातून त्यांनी भक्तांना तारलं. त्यांचे दुःख संकट त्यांनी दूर केले. तर असे आपले गजानन महाराज आहे. तर या दिवशी गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला गजानन महाराजांची सेवा करायची आहे. गजानन महाराज हे फक्त संत नव्हते, तर ते जे संकटात सापडले आहेत भक्त त्यांच्यासाठी आधार होते. आठ फेब्रुवारी रोजी गजानन महाराजांचा prakat din आहे. या दिवशी ते प्रकट झाले होते शेगावला. त्यामुळे हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. म्हणजे या दिवशी त्यांचा prakat din आहे, तर या दिवशी ते प्रकट झाले म्हणून या दिवशी त्यांचं तत्व हे जास्तीत जास्त प्रमाणात जागृत होतं. तर या दिवशी आपण जी काही सेवा करतो, त्यांची नामस्मरण करतो, तर त्या दिवशी त्यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आणि या दिवशी आपण जर त्यांची सेवा केली, एखादी त्यांना नैवेद्य अर्पण केला, तर त्यांची कृपा आपल्यावर होणार आहे, त्यांची अखंड कृपा होणार आहे आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. तर त्यांचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला त्यांची कोणती सेवा करायची आहे, कोणता नैवेद्य त्यांना या दिवशी अर्पण करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरी बसून सुद्धा गजानन महाराजांना नैवेद्य अर्पण करू शकता. तुमच्याकडे गजानन महाराजांची मूर्ती असेल किंवा नसेल, फोटो असेल किंवा नसेल, तरी सुद्धा तुम्ही गजानन महाराजांना नैवेद्य अर्पण करू शकता, त्यांची सेवा करू शकता. तर आपल्याला या दिवशी कोणती सेवा करायची आहे, कोणता नैवेद्य त्यांना, म्हणजे तो नैवेद्य गजानन महाराजांना अतिशय प्रिय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर आपलं Bhawanas Lifestyle हे एक पेज आहे, त्या पेजला फॉलो नक्की करा. तर जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती सेवा तुम्हाला सकाळी किंवा सायंकाळी करायची आहे, जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही करू शकता. तर तुम्हाला गजानन महाराजांच्या समोर बसायचं आहे. आता गजानन महाराज जर तुमच्या देवघरात नसतील, फोटो नसेल किंवा मूर्ती नसेल, तर तुम्ही फक्त म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा तुमच्या देवघरात तुम्ही बसा समोर.
असं समजा की गजानन महाराज तुमच्यासमोर बसलेले आहेत. धूप दीप लावायचा आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून नमस्कार करायचा आहे आणि गजानन महाराजांचं स्मरण करायचं आणि त्यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गजानन महाराज, मी आज तुमच्या प्रकट दिनाच्या दिवशी गजानन महाराज आज मी तुमची सेवा करणार आहे. मला माझ्या दुःख संकटातून दूर करा, मला योग्य मार्ग दाखवा, माझ्यावर कृपा करा, तुमची अखंड कृपा माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर ठेवा, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणगणगणात बोते या मंत्राचा अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्हाला अजून शक्य असेल त्यांची सेवा करणं तर विजय सार ग्रंथ या ग्रंथाचं तुम्हाला एक दिवस हे पारायण करायचं आहे. पारायण म्हणजे त्याचं पठण करायचं. हा ग्रंथ अगदी छोटासा आहे. हा ग्रंथ तुम्हाला एक वेळा पठण करायला मोजून फक्त एक ते दीड तास लागेल. आता तुम्हाला एका बैठकीत शक्य नसेल, आता तुम्हाला असं वाटत असेल की आता एका बैठकीत मी करू शकत नाही. आता बऱ्याच जणांना त्रास असतो, म्हणजे एका वेळेला बसलं जात नाही, गुडघ्यांचा त्रास असतो, काही त्रास असतो, तर तुम्ही सकाळी अर्ध म्हणजे तुम्ही सकाळी अर्ध पठण करू शकतात आणि सायंकाळी अर्ध पठण करा, म्हणजे हाफ हाफ त्याचे दोन पार्ट तुम्ही करा. अशा पद्धतीने केलं तरी सुद्धा तुमचं एक पारायण या दिवशी होणार आहे. आणि खरंच मी तुम्हाला सांगते, म्हणजे विजय सार ग्रंथ हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ अतिशय पवित्र मानला गेला आहे. आणि या दिवशी म्हणजे गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी जेव्हा आपण या ग्रंथाचं पठण करतो तर त्यानंतर आपल्या आयुष्यात जे काही दुःख असतील ते गजानन महाराज दूर करत असतात. तुमची मनातली प्रत्येक इच्छा या दिवशी पूर्ण होणार आहे. जे काही तुम्ही व्यक्त करणार आहात महाराजांच्या समोर ते तुम्हाला म्हणजे मिळणार आहे. ते दुःख संकट तुमचं दूर होणार आहे. तर आपले दुःख संकट दूर करण्यासाठी हा दिवस आहे. या दिवशी तुम्ही त्यांची सेवा नक्की करा. आता गजानन महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा, सकाळी दाखवा किंवा सायंकाळी दाखवा, तर त्यांना पिठलं भाकरी अतिशय प्रिय आहे. पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवा. साखर फुटाणे, गूळ किंवा केळीचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि तुम्ही घरात जो काही नैवेद्य दाखवणार आहात तर तो नैवेद्य तुम्हाला महाराजांच्या समोर ठेवल्यानंतर म्हणजे देवघरात ठेवल्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने म्हणजे दहा मिनिटांनी पंधरा मिनिटांनी तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. आता तुम्हाला मंदिरात जाणं शक्य असेल तर मंदिरात तुम्ही हा नैवेद्य घेऊन जाऊ शकता, किंवा तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी दानधर्म करा. म्हणजे काय करायचं, गोरगरजूला दान करायचं, किंवा तुम्ही गजानन महाराजांचं एखादं मंदिर तुमच्या घराजवळ असेल तर त्या दिवशी तुम्ही काय करा, तिथे तुम्हाला चण्याची डाळ दान करायची, हरभऱ्याची डाळ, म्हणजे त्याचं तिथे ते पिठलं केलं जाईल. त्या दिवशी म्हणजे गजानन महाराजांचं प्रकट दिनाच्या दिवशी त्यांच्या मंदिरात पिठलं भाकरी होते, म्हणजे पिठलं भाकरीचा नैवेद्य केला जातो. तर तुमच्या पिठातून पिठलं तयार होणार आहे, किंवा तुम्ही भाकरीचं पीठ देऊ शकता. बाजरीचं पीठ जेव्हा तुम्ही देणार तर त्यातून भाकरी तयार होणार आहे.
आणि प्रत्येक गजानन महाराजांच्या भक्तांच्या पोटात ते जाणार आहे. अशा पद्धतीने तुमचं दान होणार आहे. असं सुद्धा तुम्ही दान करू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा गजानन महाराजांची करायची आहे. आता काही कारणास्तव महिलांचे जर या दिवशी पिरियड्स आले तर सेवा करायची नाही, परंतु तुम्ही मनोभावे मनातल्या मनात गणगण गणात बोते या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. सुतट विटाळ काही असेल, तुमची काही अडचण असेल तर काहीच नाही, मनातल्या मनात दिवसभर तुम्ही गणगण गणात बोते गणगण गणात बोते, गजानन महाराजांचा अतिशय प्रभावशाली हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही दिवसभर चॅन्ट करा, म्हणजे दिवसभर या मंत्राचा तुम्ही जप करा. बघा, सेवा करणं आपल्याला खूप गरजेचं आहे आणि या दिवशी जेव्हा गजानन महाराजांची सेवा होते तर महाराज आपल्यावर जास्तीत जास्त प्रसन्न होत असतात. म्हणून गजानन महाराजांची या दिवशी सेवा नक्की करा. आणि तुम्ही जर गजानन महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये गणगण गणात बोते असं नक्की लिहा. तर अतिशय छोटीशी माहिती तिची मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. आणि कमेंट करत असताना मला तुम्ही कोणत्या सिटीमधून कमेंट करत आहात, कुठून तुम्ही माझे व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा मला नक्की सांगा, म्हणजे तुम्ही कुठून माझ्याशी कनेक्ट झाल्यात हे मला कळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.